नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक तेवीस मे. आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती भुसावळ, अवकाळी चौतीस क्विंटलची, किमान दर एक हजार दोनशे, कमाल दर एक हजार सातशे आणि सर्वसाधारण दर एक हजार पाचशे. पुढील बाजार समिती पुणे खडकी, अवकाळी आठ क्विंटलची, किमान दर एक हजार, कमाल दर एक हजार पाचशे व सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी, अवकाळी बारा क्विंटलची, किमान दर आठशे, कमाल दर एक हजार आठशे व सर्वसाधारण दर एक हजार तीनशे. पुढील बाजार समिती पुणे मोशी, अवकाळी सहाशे अठ्याहत्तर क्विंटलची, किमान दर पाचशे, कमाल दर एक हजार चारशे व सर्वसाधारण दर नऊशे पन्नास. पुढील बाजार समिती येवला, अवकाळी तीन हजार पाचशे क्विंटलची, किमान दर पाचशे, कमाल दर एक हजार नऊशे अठ्ठेचाळीस व सर्वसाधारण दर एक हजार पाचशे पन्नास. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर, अवकाळी सात हजार दोनशे क्विंटलची, किमान दर सातशे, कमाल दर दोन हजार व सर्वसाधारण दर एक हजार सहाशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती सिन्नर नायगाव, अवकाळी तीनशे बेचाळीस क्विंटलची, किमान दर पाचशे, कमाल दर एक हजार सहाशे शहात्तर व सर्वसाधारण दर एक हजार पाचशे. पुढील बाजार समिती मनमाड, अवकाळी आठशे क्विंटलची, किमान दर पाचशे, कमाल दर एक हजार सातशे सदुसष्ट व सर्वसाधारण दर एक हजार चारशे. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत, अवकाळी तीस हजार क्विंटलची, किमान दर चारशे, कमाल दर दोन हजार तीनशे एकोणीस व सर्वसाधारण दर एक हजार आठशे. तर शेतकरी मित्रांनो, असे संपूर्ण शेतमाल पिकांचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.